गेली. रामकृष्ण हरी माऊली. उद्या आषाढी एकादशी आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांश मराठी, अमराठी आणि सर्वच सगळेजण आता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला या ठिकाणी चाललेले आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान करतात. पंधरा ते वीस दिवस हे सगळे वारकरी पाय पाय दिंडीमध्ये चालत असतात आणि याचप्रमाणे नित्यनियमाप्रमाणे हे संस्कार पुढेही चालावे या दृष्टिकोनातून अकोले तालुक्यातील परफेक्ट इंग्लिश मिडियम स्कूल आणि त्यांच्या वतीने ही दिंडी काढण्यात आलेली आहे. विठुमा रायाची दिंडी काढणे, माऊलीची दिंडी काढण्यात आलेली. ही सर्व बघा, ही छोटी मोठी कलाकार जी दिसत आहे ती सगळी पाहायला गेलं तर ते वारकरी दिसत आहेत, वारकरी संप्रदायामध्ये दिसतात. विठुरायाचं या ठिकाणी दर्शन घडलं जाते. उद्या एकादश आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही खरं दिंडी या ठिकाणी सुरू राहणार आहे, सुरू झालेली आहे. परफेक्ट इंग्लिश मिडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका आपल्या सोबत आहेत, ताईंना विचारूया. ताई, हे सगळे वारकरी आता पंढरपूरला निघाले, काय सांगाल? सोडा सोडा तुम्ही
एज्युकेशन सोसायटी संचलित परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल. दरवर्षीप्रमाणे आम्ही ही दिंडी आदल्या दिवशी नेतो.
हे डोक्यात घाल, डोक्यात घाल.
पंढरपूरला पोहोचायला आम्हाला थोडा वेळ लागतो. या कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती एक पेड माँ के नाम हा जो शासनाने कार्यक्रम दिलेला आहे शाळेसाठी, एक झाड लावून प्रत्येक मुलांना घरी एक झाड लावायला सांगितले आणि शाळेत एक झाड लावून या दिंडीची सुरुवात केली. त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम घेतले, ज्याच्यामध्ये पोवाडे होते, अभंग होते.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तो विठ्ठलाला ह्या आत्ताच्या युगामध्ये विठ्ठलाला वर बसून काय वाटतंय आणि विठ्ठलाला आपल्याला संदेश जो आहे तो काय आहे, याचं उद्दिष्ट एकच आहे की परफेक्ट इंग्लिश मिडियम जरी इंग्लिश मिडियम स्कूल असलं तरी पण आम्ही या शाळेमध्ये मुलांना आपलं भारतीय संस्कृती आहे याची जाण करून देतो. त्याच्यामध्ये मूल्य शिक्षण मुलांना त्यांच्यामध्ये रुजवलं गेलं पाहिजे, मुलांना ते माहिती झाली पाहिजे आपली संस्कृती काय आहे. यामध्ये परफेक्ट इंग्लिश वेगळे वेगळे उपक्रम असतात आणि ते दरवर्षी घेत असतो. सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आमचा जो इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत त्याच्यावर परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल किंवा आमची वेबसाईट आहे W W W perfect schools dot in याच्यावर जाऊन आमचे कार्यक्रम जरूर बघावे. धन्यवाद.
नक्कीच हे सगळे वारकरी मंडळी झाले. जरा वाजून दाखवा बरं एकदा, कसं वाजतंय, वाजवा बरं. आणि काय म्हणायचं, काय म्हणायचं?
जय हरी विठ्ठल,
जय हरी विठ्ठल. ते तू तुझं जे काही रूप तयार झाले, काय म्हणतात त्याला, कोणतं रूप आहे तुझं आज?
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. तुझं नाव काय? फुल. ओके. या बाई, या ठिकाणी बघा छोटासा बालक दिसतोय आणि आज तो बघा तो सुद्धा वारीला चाललाय. बाळा तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग, तुझ्या शाळेचं नाव सांग.
अरे वा, ही सगळी छानशी मंडळी. आणि खरं तर शिक्षण तेच आहे, फक्त लिखाण नाही, याच्याबरोबर संस्कार पण मिळाले पाहिजे. कारण शिक्षणातून उद्योजक घडतात, बिझनेसमॅन घडतात, अधिकारी घडतात. आणि परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल दरवर्षी सातत्याने जे काही कल्चरल प्रोग्राम आहे ते कल्चरल प्रोग्राम सारखे संपूर्ण प्रोग्राम खरं तर या परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये राबवत असतात. थोडंसं आपण जे काही विद्यार्थी आहेत थोडंसं त्यांच्याकडून पण काही बाईट घेण्याचा प्रयत्न करूया. छोटे छोटे बाल कलाकार या ठिकाणी आहेत, विठुरायाच्या दर्शनाला चालले. कुठे चालले तुम्ही सर्व? काय आज दिंडी दिंडी आहे. तुमचे नाव सांगा, काय नाव आहे तुझे नाव? वा, तुझे नाव? बघा, ही सगळी मंडळी पंढरपूरला चाललेली आहे आणि पंढरपूरच्या विठुरायाला हे सर्व दर्शनाला चाललेले आहे. आणि खरं बघितलं गेलं यांच्याकडे खरं जर बघितलं गेलं ना, एक आनंद वाटतो की चला कुठेतरी या मुलांच्या रूपाने कुठेतरी आपल्याला पंढरपूर पाहायला मिळत आहे. आणि त्या रूपाने बघा ना किती छान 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 नटून ही मंडळी या ठिकाणी आले. बाळा, तुझं नाव काय? कुठे चालले तुम्ही सर्व? दिंडीला चालले. तुझं नाव काय? तुझं नाव सांग, काय आहे? वा, व्हेरी गुड. बघा, हे जे सगळे विद्यार्थी आहेत ना, हे सगळे आता पंढरपूरला चालले आणि यांच्या माध्यमातून ही दिंडी चाललेली आहे. सुंदर असं खरं तर परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल नित्यनियमाप्रमाणे नित्यनियमाप्रमाणे या सगळ्या विद्यार्थ्यांना दरवर्षी कल्चर प्रोग्राम या ठिकाणी घडवत असतात. आणि यांच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्याचबरोबर अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय सुनीलजी दातीर साहेब असतील, परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलच्या नवले मॅडम असतील, ह्या सर्व शिक्षक वृंदांनी खरं तर अति परिश्रम घेत करतात आणि आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सर्व कल्चरल प्रोग्राम असतील त्यातून सहभागी होऊन स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये आनंदी आणि सहभागी राहतात. मी प्रतिनिधी संदीप लाटे, Rajyog News, अकोले.